एकदा मिर्झा गालिब, मिर्झा गालिब नाव ऐकलं असेल चुकून, फार मोठे पहिले शायर. हे मिर्झा गालिब अतिशय गरीब होते. आता कवी म्हणलं की गरीब, कवी म्हणलं की फटीचर, कवी म्हणलं की दाढी गिडी ते सगळं, ते शबनम, ते सगळे बिना इस्त्रीचे कपडे. अगोदर तुम्हाला आताचे कवी तसे नाहीत, आता सगळे सुखसोयी आहेत. ते पूर्वीचे असे असायचे. त्याच्या पूर्वीचा काळ हा गालिबचा फार, ते तर निव्वळच असे. एकदा राजा मित्र होता, त्यांनी निमंत्रण दिलं, खाने पे आओ, दावत है. रिसेप्शन होतं, लग्न झालेलं होतं कुठं तरी. आता हे गेले ना उठून, आता सगळे मळालेले कपडे, फाटके वस्त्र. अगोदर तर मुसलमानात स्नान करत नाहीत आठ आठ दिवस, त्याच्यात कपडे धुणं नाही, सगळे घाण, दाढी गिडी सगळी ते, आणि सगळं असंच सगळा मामला. हे गेले दरवाजावर, हमको अंदर जाना है. हसायला लागले दरवाजे ते पहारेकरी, आप जा रहे, किसने बुलाया, पास असतो ना, बताओ. नहीं है बोले, हमको बुलाया महाराज जी को पूछ के आओ, खाविंद को. नहीं बोले, नहीं जाने देते, ये ऐसे ड्रेस और वो दोस्त है तुम्हारे, भागो यहाँ से. गेले. त्यावेळेस उधार कपडे मिळत होते, आजही मिळतात म्हणे. मी बातमी ऐकली, एक एक लाखाचा कोट उधार मिळतो, एक एक लाखाच्या साड्या मिळतात म्हणे उधार. उधार म्हणजे टेम्पररी, ते काही झालं की नेऊन द्यायचं पुन्हा, असं सगळं स्टँडर्ड. कार देखील तशाच आहेत, सगळं मिळतंय म्हणे. हां, मी फार पाहिलं दुकान, पण नाही सापडलं मला, पण त्याही काळात होतं, आजही आहे. त्यानंतर काय झालं, त्यांनी कपडे घेतले धोबीकडून, धोबीकडेच गेला, म्हणला टेम्पररी आजच्या दिवस टॉप कपडे दे घालायला. कपडे घातले आणि गेले. आता सूटबूटमध्ये गेलं की त्यानं काही ओळखलं नाही, त्यांना माहीत नाही की हे मिर्झा गालिब म्हणजे तोच आहे की, आणि नाव तर सांगितलंच नव्हतं. जाओ बोले अंदर, सॅल्यूट मारला. तर मग गेल्यानंतर राजा म्हणले कितना लेट आहे, आता ते कपडे आणायला जावं लागलं, ते कशाला सांगेल. हो आया बोले, आया, खाओ खाओ बोले दावत, मैं रस्ता देख रहा था. आता त्यांनी काय केलं, एक घास पोळीचा उचलला त्या कोटाला, खा.
दुसरा भाजीचा उचलला, टोपीला खा. ते राजा म्हणला पागल झालं काय? लोकही म्हणायला लागले काय झालं, खा बोले तू. ते म्हणले असं कसं करतायत टोपीला याला त्याला, तुम ये ऐसा क्या कर रहे हो? बोले मेरी इज्जत नहीं है, ये कपड़ों की इज्जत है, इनको देख के छोड़ा गया, फिर इनको खिलाना चाहिए ना, मेरी इज्जत रही तो, तो मैं खाता, ये इनका वैभव है जो मुझे एडमिशन मिला. हा बाह्य भाग, आम्ही बाह्य रंगात रंगलो, अंतरंगात आम्ही कधीच रंगत नाही. मायावी सृष्टीमध्ये बाह्य रंग जितका असेल तितकी आम्ही रंगून जाणार आहेत. प्रेम निर्माण होतं इथपर्यंत ठीक आहे, पण अंतरंगामध्ये अमृत स्वरूपा भक्ती अंतरंगात प्रगटत नाही आणि दोन प्रेम एकत्र झाल्याशिवाय इमोशनल कोशंट निर्माण होत नाही. अंतरंग भक्ती प्लस बहिरंग प्रेम. आता थोडं जड चाललंय असेल पण तुम्हाला घ्यावं लागेल.
सोपं करून सांगायला.
हा, मी सोपं सांगायलो आहे ना. एक आता इमोशनल कोशंट झालं. समजा मुलगा आहे, बाह्य विषयात प्रेम निर्माण झालं, पण नुसतं प्रेम निर्माण होऊन अंतरंगात ठसणार नाही. मग काय होईल? मग त्यांनी ईश्वरा हे तुझं आहे, मी तुझ्याकरता करतोय, तू प्रसन्न व्हावा, तू खुश व्हावा, म्हणून हा विषय मला हे करायचा आहे. मी dnyaneshwari प्रेमाने वाचतो ही तुझ्याकरता वाचतो, आणि ईश्वरा तू खुश होशील ना की तुझ्या मुलाचं नाव लौकिक सगळीकडे पसरावं, मला काही मिळावं म्हणून नाही. शेखरला बाप्पासाहेबांनी सांगितले डिग्री घे बायोमेडिकल इंजिनिअरिंगची, डॉक्टरेटची, इलेक्ट्रॉनिक्सचा डॉक्टरेट होता. त्यांनी सांगितलं बाप्पासाहेब सोडायचं असलं तर कशाला, नाही रे घ्या डिग्री घ्या, डिग्री होल्डर असला पाहिजे ह्या याच्यावर. ते भविष्य डिग्री होल्डरचं असेल, तुम्ही काहीतरी चमकले पाहिजे. मला शेखरनी सारखं सांगितलं ग्लॅमर निर्माण होईपर्यंत करा, मग सोडा. मला त्रास होतो मला आता जगातल्या सगळ्या कामांचा. नाही म्हणजे करा, तुम्हाला करावं लागेल, मला गरज नाही, कारण मला नाही कार्य करायचं म्हणाले. ग्लॅमर निर्माण झालं पाहिजे. तुमचं कोण ऐकणार? गबाळ्यांचं भोळ्याचं कोणी अध्यात्म ऐकत नाही हो, आणि गरीबाचं, गरीब भोळे गबाळे गेले. तुकाराम उडून गेले म्हणून बरे, आता तर खड्डा करूनच त्याच्यात टाकतील. <laughs> काही नाही.
बहिरंगात प्रेमाभक्ती आहे, अंतरंगामध्ये अमृत स्वरूपा भक्ती आहे. ही अमृत स्वरूपा भक्ती आणि प्रेमाभक्ती भगवंतासाठी करायला लागला की त्याचं इमोशनल कोशंट निर्माण होतं त्या पोराचं. आणि इमोशनल कोशंट एकदा झालं की स्पिरिच्युअल कोशंट मग निर्माण व्हायला भावप्रवाह पुन्हा वाईट करावा लागेल दुसरा. पण कुंडलिनी जागरण झाल्याशिवाय इमोशनल कोशंट होत नाही. बहिरंगात प्रेमाभक्ती, त्या दोन लक्षणी भक्तीने तो सिद्ध होतो. कोणतं? अंतरंगात अमृत स्वरूपा आणि बाह्यरंगात म्हणजे बाह्य विषयात वस्तूत प्रेमच उत्पन्न झालं पाहिजे, प्रेमच उत्पन्न झालं पाहिजे. प्रेमाभक्तीतून अमृत स्वरूपा भक्तीमध्ये अंतरंगात प्रवेश आपला झाला पाहिजे, लक्षात घ्या. आणि हे दोन प्रगटले की मग सिद्ध होतो. का सिद्ध्या प्रगट व्हायला आत प्रगटतील का बाहेर? देव आत प्रगटेल का बाहेर? आणि एकदा अमृत स्वरूपा भक्ती आत प्रगटली की त्या मग त्या मूर्तीतही देव प्रगटतो. जसं आमच्या कोणाचं झालं होतं, नामदेवरायांचं आणि रामकृष्ण परमहंस मूर्तीत प्रगट करता येतो, पण आत अमृत स्वरूपा भक्तीची ताकद लागते, नुसत्या प्रेमाने नाही होणार. सिद्ध होतो, अमृत होतो, तृप्त होतो. दोन लक्षणी लक्षात आला असेल. आता सूत्र नंबर पाच, यत्प्राप्य न किंचिद् वाञ्छति न शोचति न द्वेष्टि न रमते नोत्साही भवति. फास्ट घ्यायलो हे सगळं, कारण आपण खूप बोललोय, ह्या सूत्रावर ते बोललोय, पण जो भाग बोलल्या गेलेला नाहीये तो फक्त निरूपण करतोय, पूर्ण नाही. कारण पाचवं सूत्र किती इमिजिएट आलं. यप्राप्य न किंचिद् वाञ्छति न शोचति न द्वेष्टि न रमते नोत्साही भवति. या सूत्रात असे म्हटले आहे की भक्ती प्राप्त झाले की पाच गोष्टी होत नाहीत. ही अंतरंगातली भक्ती प्रगट झाली आणि बहिरंगातलं प्रेम वस्तू मात्राविषयी विषयांमध्ये जर प्रगट झालं तर पाच गोष्टी होत नाहीत जीवनात. आता आपण तपासा आपण कुठे आहेत, त्याचा इफेक्ट सांगायलो.
काय होत नाही म्हटलंय, काय होतंय नाही म्हटलं, आधी काय होत नाही. उलट गीतेमध्ये असेच म्हटले, यो न द्रश्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्ती मान्य समे प्रिया. बारावा अध्याय सतरावा श्लोक भगवद्गीता. म्हणजे सारखं आहे नारद भक्ती सूत्राचं ते सूत्र आणि भगवद्गीतेचं बाराव्या अध्यायातलं सतरावं सूत्र सारखं आहे. भगवान कृष्ण म्हण यत् प्राप्य न किंचित वांछती, म्हणजे अर्थ असा आहे इच्छा कोणतीही राहत नाही. काय इच्छाच कोणती राहत नाही. परमेश्वराचं अमृत जर तुषार पिलं, शरबत घ्या, शरबत घ्याल का? लिंबू शरबत गरम नको वाटेल. आमरस, ब्रह्मरस चाखल्यानंतर आमरस. न यत् प्राप्य न किंचित वांछती, अर्थ इच्छा कोणतीही राहत नाही. अरे माधवाचार्यांना राजा व्हायचं होतं, सम्राट व्हायचं होतं, ज्यांना इतिहासामध्ये विद्यारण्य स्वामी म्हणतात. आणि इकडे माधवाचार्य जे शंकरा म्हणजे जगद्गुरू झाले. गायत्री मंत्र पुरश्चरण सुरू केलं. एक तासाचं पुरश्चरण एपा एक हजार जपाला एक घंटा दहा मिनिट लागतात गायत्रीच्या. म्हणजे त्यांनी एकवीस पुरश्चरण केली, म्हणजे एक पुरश्चरण चोवीस लाखाचं. एका घंट एक घंटा दहा मिनिटात एकच हजार होतो. चोवीस लाख किती दिवसात होतो? म्हणजे ते जर आठ घंटे बसले असतील तर आठ हजार झाला. लक्षात घ्या, आठ घंटे बसले तर. तर असं पहा चोवीस लाखाचं एक, असे एकवीस पुरश्चरण, एकवीस गुणिले चोवीस लाख. तर देवी प्रगटच झाली नाही. शेवटी कंटाळले, कुंडलिनी जागृत नव्हती, सिद्ध पुरुष भेटले नसतील, गेले स्मशानात, म्हणले भूत प्रसन्न करतो, देव होत नाही ना. गेले स्मशानामध्ये.
आणि बस शनिवारी रात्री मढ काय काय असेल त्या प्रकारात गेले आणि सुरू केला एक जप. आता भूताला किती वेळ लागतो प्रसन्न करायला एवढ्या मोठ्या महात्म्याला? ते झालं ना प्रगट, पण दूर उभा राहिलं स्मशानाच्या त्या बॉर्डरवर. हे त्या मढ्याच्या जवळ आपलं हे करीत होते. हे म्हणले इकडे मागा, म्हणले काय पाहिजे मागा, काय तू जवळ जवळ येऊ शकत नाही म्हणले तुमच्या. का? तुमच्या अफाट किरण आहेत म्हणले दैवी, आणि आम्ही भूत लोक त्या दैवी किरणांच्या याच्यात येऊ शकत नाही. तू म्हणायलाच म्हणले मी केव्हाच चोवीस पुरश्चरण झाले, एकवीस पुरश्चरण, चोवीस लाखाचं एक पुरश्चरण, आणि भगवान देवी प्रगट नाही झाली. म्हणले थोडं बाकी आहे, पाप अजून शिल्लक आहेत तुमचे पूर्वजन्मीचे, थोडी कळ काढली असती तर हे सगळं घडलं असतं. असं म्हणले हो. पुन्हा बसले गायत्रीच्या मंत्राच्या जपाला आणि नंतर देवी प्रगट झाली. देवी प्रगट झाल्यानंतर माग काय म्हण म्हणाले माधवाचार्य म्हणाले, ज्यावेळेस इच्छा होती मला सम्राट व्हायचं होतं भारतभूचं, त्यावेळेस तू प्रगट झाली नाही, आता इच्छाच राहिली नाही, काय मागू तुला. तरी त्यांच्या तपश्चर्येच्या जोरावर ते हिंदू साम्राज्य विजयनगरचं उभा राहिलं होतं. रत्नांचे ढीग असे सोन्याचा धूर त्या काळात निघाला होता भारतात. विजयनगरचं हिंदू साम्राज्य हरिहर आणि बुक्क यांना हाताशी धरून त्यांनी केलं. रस्त्यावर ते हिऱ्यांचे ढीग होते. हे तपश्चर्येचं महातेज, पण त्यांना मागितलं नाही. आणि विवेकानंदांचं असंच झालं. काय देणार जगदंबा, जा म्हणले माग देवीला. गेले, ती चमकायला लागली देवी आणि परत यायचे नाही, मागू वाटत नाही म्हणले. तीनदा असंच झालं. इच्छा कोणती राहत नाही. त्यावेळेस अंतरंग भक्तीचं प्रगटीकरण झालं. तो कशाचीही इच्छा करीत नाही. आपल्यासारखी लिस्ट घेऊन देवाच्या दरबारात जात नाही. हॅलो, किराण्याची यादी असते तशी आपली कामाची यादी असते. देवाच्या मंदिरात गेले की, तिरुपतीला गेले की एक मोठी यादी असते. देवा तो शेवटचा प्लॉट परभणीचा, हम्म त्यासाठी आलो, एक थोडा स्वस्तात मिळाला पाहिजे, पूर्वा पूर्वेकडचा बंगला तोही मिळाला पाहिजे, आणि एक धंदा नेमका सुरू करण्याच्या विचारात आहे तो चालला पाहिजे. एक यादीच असते आणि तो गबाळ्या आहे ना, देऊन टाकतो असं आपल्याला वाटतं.
तो कशाची इच्छा करीत नाही, म्हणजे भक्ती अतिरिक्त काही इच्छा नाही. मला फक्त भक्ती पाहिजे. हनुमंतराय राजा राम राजे झाले, प्रत्येकाला बक्षीस द्यायला लागले, प्रत्येक वानराला बक्षीस. बिभीषणाला तर राज्यच दिलं, पुन्हा एक काही हे हनुमंताला एक हार दिला अस्सल हिऱ्याचा. हे आपले गळ्यात घातला आणि एक एक कडकन फोडायले तर ते पाहिलेत हिरा आणि फेकून द्यायलेत. दोन दोघा तिघांनी पाहिलं ना, बाप रे, करोडोचे हिरे फोडायला आणि फेकायला. पळत गेले दरबारात. काय दिलं म्हणले हनुमंतला हनुमंताला तुम्ही? ते फेकायला फोडायला म्हणले तुमची किंमत नाही त्याला, किंमत तर केली पाहिजे. बोला म्हणले, त्याला पकडून आणलं. हनुमंता तोपर्यंत बरेचसे हिरे फुटले होते. ते म्हणले काय? म्हणले हे अरे हिरेचा हार आहे असेल. म्हणले ज्याच्यात राम नाही ते मला ठेवणं हराम आहे, हराम आहे, फेकून देतो मी, पाहतो राम आहे काच्यात नाही, फेकून द्यायचं. लक्षात घ्या, इच्छा करत नाही, भक्ती अतिरिक्त काही इच्छा करत नाही. मला फक्त भक्ती पाहिजे, सेवा पाहिजे. ज्या ऋषीमुनींनी अशा इच्छा केल्या खूप उंच गेले ते. एक माईक क्षेत्राची कामना, दोन प्रकारच्या कामना आहेत. इच्छा दोन प्रकारच्या आहेत मानवी जीवनात. कामना, इच्छा म्हणजे एकच, कामनेला इच्छा म्हणतात, इच्छेला कामना. दोन प्रकारच्या इच्छा, एक ईश्वरीय क्षेत्राची कामना आणि एक माईक क्षेत्राची कामना. माईक क्षेत्रामध्ये काय येतं? माईक वस्तू, टी व्ही, बायको, पोरं, लेंढार, कार, नार, व्ही सी आर, बंगला, पैसा, आडका, हिरे, मानक, मोती, सगळं आलं याच्यात. माईक वस्तूंची कामना. सगळं जग फक्त माईक वस्तू मागतंय ईश्वराला, त्याला परमात्म्याचा काही संबंध नाही. आता दुसरी एक इच्छा असते, ती आहे काय? ईश्वरीय इच्छा, ईश्वरीय क्षेत्राची कामना. न किंचित वांछती, दोन्ही तो टाळतो. न मला ईश्वरीय इच्छा च जे काही मिळतं भांडार ते मला पाहिजे, सिद्ध्या वगैरे, आणि न मला माईक वस्तू पाहिजे, काहीही नको. अशी स्थिती असेल तर भक्त, नसेल केवळ ईश्वरीय इच्छा तर ज्ञानयोगापर्यंत जाता येईल. केवळ कामना कर्मयोगापर्यंत राहता येईल. केवळ आपली काय माईक वस्तूंची कामना, पैसा पाहिजे, अडका पाहिजे, कर्मयोग त्याच्या पुढे सरकू शकणार नाही. लक्षात घ्या. देव म्हणतो तुम्ही काय मागायला आले? राजाकडे गेले का? <laughs> काही नाही, दोन दिवस झालं उपाशी आहे, एक डबा आजचं टिफिन द्या. असं आहे कर्मयोग. आपण तेच मागतो भिकाऱ्यासारखं. माईक क्षेत्राची कामना, ईश्वरीय क्षेत्राची कामना न किंचित वांछित किंचितही निर्माण होऊ नये तर भक्ती.